शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदाराने उमेदवार जाहीर केला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या, प्रचाराचीही तयारी केली गेली आणि त्याला काही तास उलटत नाहीत तर काँग्रेसनेही तिथे अधिकृतपणे आपला उमेदवार जाहीर केला. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटासाठी जागा मागणारे आमदार Nitin Deshmukh हे मात्र तोंडावर पडलेत. नेमकं काय घडलं पाहूयात. तर लोकसभा निवडणुकीबरोबरच अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागली आहे. भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक होते. या मतदारसंघात शिवसेनेचे आमदार Nitin Deshmukh यांनी नगरसेवक असलेल्या राजेश मिश्रा यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यांनी तशी कार्यकर्त्यांची बैठकही घेतली. पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केल्याचंही देशमुख म्हणाले होते. लोकसभेची जागा काँग्रेसला गेल्यामुळे विधानसभेला शिवसेनेचा उमेदवार असावा असं मतही त्यांनी मांडलं. उमेदवारी जाहीर करताना Nitin Deshmukh काय म्हणाले ऐका.
आम्हाला ह्या लोकसभेमध्ये ह्या ठिकाणी लोकसभेचा खासदार आमच्या पक्षप्रमुखांना महाविकास आघाडीला द्यायचा आहे. महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या वाटेवर ही जागा लोकसभेची गेली. ह्या ठिकाणी लोकसभेचा काँग्रेसचा उमेदवार विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून ही उमेदवारी ह्या इथं असणं बंधनकारक आहे राजेशजी मिश्राची, आणि लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठीच ही उमेदवारी आम्ही निश्चित केली.
महाविकास आघाडीचा उमेदवार इकडे जाहीर व्हायचा असताना पक्षाचा उमेदवार तुम्ही जाहीर केलेला आहे, ही एवढी घाई कशासाठी करणार?
घाईचा प्रश्नच नाही आहे. अठ्ठावीस तारखेपासून फॉर्म भरणं आहे, उमेदवाराला प्रचार करणं आहे. टाईम हा निवडणुकीचा कमी पिरियड असतो, त्यासाठी प्रचार करण्यासाठी लवकर उमेदवार करणं बंधनकारक आहे. आणि लोकसभा इथं विजयी प्राप्त करायची असेल तर राजेशजी मिश्रा शिवसेना ह्या मतदारसंघात उभं असणं अत्यंत आवश्यकता आहे. आम्हाला लोकसभेची काळजी आहे, कारण की आम्हाला लोकसभा इथून विजयी प्राप्त करायचा आहे, त्याच्यासाठी पश्चिम विधानसभा शिवसेनेकडे असणं बंधनकारक आहे.
उद्धव ठाकरेंचे परवानगी घेऊनच ही उमेदवारी जाहीर करण्यात आली.
आम्ही पक्षाच्या नेत्यांशी आमची चर्चा झाली. आम्ही पक्षाच्या नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा की बा ह्या ठिकाणी लोकसभा जर शिवसेनेच्या वाटेला असती तर निश्चितपणे ह्या ठिकाणी पश्चिमला विधानसभा हे आम्हीच काँग्रेसला सोडली असती, परंतु ही लोकसभा काँग्रेसला गेली आणि काँग्रेस सातत्यानं काँग्रेसला भाजपचे अडीच लाख हिंदुत्वाचे मतं तोडा लागतात तर काँग्रेस इथे विजयी प्राप्त होऊ शकते आणि ते मतदान शिवसेनाच या ठिकाणी तोडू शकते. आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी अडीच लाख मतं हिंदुत्वाच्या विचाराचे भाजप सेनेच्या युतीतले अडीच लाख मतं काँग्रेसच्या उमेदवाराला जातील, परंतु ते सोयीस्कररित्या आपल्याला केव्हा जाईल, ज्या ठिकाणी एक चांगला हिंदुत्वाचा विचाराचा चेहरा या पश्चिम शहरामध्ये असलं तर निश्चितपणे आपल्याला लोकसभेला विजय प्राप्त करण्यासाठी सोयीस्कर जाईल.
तर ठाकरेंच्या आमदारांनी मिश्रा यांना उमेदवारी मागितली, ती जाहीरही केली, पण तितक्यातच काही तासात रात्री काँग्रेसने साजिद खान पठाण यांची उमेदवारी अकोला पश्चिमच्या पोटनिवडणुकीसाठी जाहीर केली. ते विद्यमान नगरसेवक आहेत. दोन हजार एकोणीसमधून काँग्रेसकडून निवडणूक लढवताना साजिद खान पठाण यांचाच पराभव झाला होता. त्यामुळे आता सांगलीनंतर आता अकोला पश्चिमच्या पोटनिवडणुकीवरून शिवसेना उबाठा आणि काँग्रेसमध्ये वाद रंगणार असं चित्र आहे. तो वाद रंगतो का, Nitin Deshmukh यावर काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.